नमस्कार भक्तांनो, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या 27 August 2025 या दिवशी आपण गणपतीची स्थापना करणार आहे आणि त्यासोबतच श्रीपाद श्री वल्लभ जे आपले गुरु आहेत त्यांची जयंतीसुद्धा आहे उद्या. तर आपल्याला नेमकं अशी कोणती सेवा या दिवशी रुजू करायची आहे त्याबाबत आपण जाणून घेणार आहे. गणपती महाराज जे आहेत ते आपल्या घरी येणार आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा आपण करणार आहे, पूजा करणार आहे. तसेच श्रीपाद श्री वल्लभ जे आहे हे साक्षात जे दत्तगुरू आहेत त्यांचे अवतार आहेत. सर्वात आधी ब्रह्मा विष्णू महेश ह्या तिन्ही देवांना एकत्र केल्यानंतर दत्तगुरू दत्त महाराज आपले तयार झालेत आणि त्यानंतर श्रीपाद श्री वल्लभ जे महाराज आहेत ते, त्यानंतर नृसिंह सरस्वती महाराज आणि त्यानंतर आपले श्री स्वामी समर्थ महाराज असे यांचे जे आहे हे पुढे असे देवांनी अवतार घेतले आहेत. म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ हे साक्षात दत्तगुरूंचे अवतार आहे. त्यानंतर नृसिंह सरस्वती आणि नंतर आपले श्री स्वामी समर्थ महाराज असे वेळोवेळी काळोकाळी जे आहेत आपले जे देव आहेत ते अवतार घेत असतात. पृथ्वीवरती जे मानव जीवन आहे त्यांच्या उद्धारासाठी त्यांना अवतार घ्यावाच लागतो. तर श्रीपाद श्री वल्लभ जे आपले महाराज आहेत ते स्वामी समर्थ महाराजच आहेत, ते आपले दत्तगुरूच आहेत. म्हणूनच या दिवशी आपल्याला आपली जी नित्यसेवा आहे ती तर करायचीच आहे. नित्यसेवा म्हणजे आपली 3 अध्याय श्री स्वामी चरित्र सारामृतचे 3 अध्याय रोज आपल्याला वाचायचा आहे. 1, 2, 3, दुसऱ्या दिवशी 4, 5, 6 अशा प्रकारे. आणि रोज 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र याचा जप करायचा आहे. आणि त्यासोबतच या दिवशी विशेष, याला नित्यसेवा असं म्हणलं जातं. या दिवशी विशेष सेवा म्हणजे काय की जे गुरुचरित्र आहे आपलं, त्या ग्रंथाचा फक्त जो 5वा अध्याय आहे तो 5वा अध्यायच आपल्याला या दिवशी वाचन करायचं आहे. पूर्ण गुरुचरित्र वाचन न करता, म्हणजे आपले जे गुरु आहेत दत्तगुरू किंवा श्रीपाद श्री वल्लभ जे महाराज आहे त्यांच्यासाठी आपल्याला फक्त 5वा अध्याय जो आहे गुरुचरित्र ग्रंथाचा ते आपल्याला वाचायचं आहे. तर सर्वात आधी त्यांची जे फोटो असेल तुमच्याकडे, श्रीपाद श्री वल्लभ महाराजांची फोटो असेल तर फोटोला स्वच्छ धुवून घ्या, सॉरी पुसून घ्या, धुवून घ्या, पुसून घ्या. त्यानंतर त्यांना गंध वगैरे लावायचा आहे, फुलं वगैरे अर्पण करायचं आहे, धूप दीप आपल्याकडे असेल ते दाखवायचं आहे. आणि गुरुचरित्र जे ग्रंथ आहे त्याचा 5वा अध्याय जे आहे ते आपल्याला वाचायचं आहे. अशी व्यवस्थित प्रकारे म्हणजे आपण जे नॉर्मली पूजा करत असतो तशी फोटोची आपल्याला मांडणी करून आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. आणि जर तुम्ही वाचता तुम्हाला येत नसेल तर कोणाला बोलून तुम्ही सामुदायिकरित्या तसं प्रत्येक केंद्रामध्ये होत असतो, पण जर तुम्ही केंद्रात नाही जाऊ शकला किंवा तुमच्या जवळ कुठे केंद्र नाही आहे तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा ही जे सेवा आहे ते रुजू करू शकता, आपल्या गुरुचरणी अर्पण करू शकता. तर गुरुचरित्र जे ग्रंथ आहे त्याचा फक्त 5वा अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे किंवा श्रवण करायचं आहे, म्हणजे ऐकूही तुम्ही शकता. आणि त्यानंतर 11 माळी जप आणि 3 अध्याय आपल्याला वाचायचा आहे. इतका हा सोपा आहे. आणि त्यानंतर तुमच्या घरी जे तुम्ही नैवेद्य बनवलेला आहे तो नैवेद्य तुम्हाला व जे महाराज आहेत आपले व श्री वल्लभ महाराज त्यांना आपल्याला दाखवायचं आहे. तर त्या तसं तर आता जर केंद्रामध्ये आपण गेलं तर केंद्रामध्ये 6 नैवेद्य वेगळे वेगळे देवांना मांडले जातात. पहिला नैवेद्य आपल्या कुलदेवतांना, दुसरा नैवेद्य आपले जे नारायण भगवान आहेत, विष्णू भगवान त्यांच्यासाठी, तिसरा नैवेद्य दत्त महाराजांसाठी, चौथा नैवेद्य श्रीपाद श्री वल्लभ महाराजांसाठी, पाचवा जे आहे ते श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी आणि जे सहावा नैवेद्य आहे ते गायत्री मातासाठी. असं टोटल 6 ताटांचा नैवेद्य केंद्रामध्ये दाखवला जात आहे. पण तुमच्या घरी जर तुम्हाला वेळ असेल, तुमची इच्छा असेल, मनात भावना असेल तुमची, तर तुम्ही घरामध्ये सुद्धा 6 ताटांचा नैवेद्य लावून घ्या. साक्षात देव नक्कीच येणार आहे तुमच्या घरी प्रसाद जेवण्यासाठी. फक्त मनात श्रद्धा हवी. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक ताटही लावा, पण केंद्राप्रमाणे 6 ताट लावलं जातं. 6 नैवेद्य ताटांचा नैवेद्य दाखवा, त्यांचा नामाचं ध्यान करा, त्यांना नैवेद्य दाखवा आणि परत ते सगळं एकत्र करा. किंवा तुमच्या घरात जर 6 मेंबर असतील तर तेच ताट घेऊन तुम्ही त्याचा जेवण करू शकता. श्री स्वामी समर्थ. नक्की करा. गुरुचरित्र ग्रंथाचा 5वा अध्याय, त्यानंतर स्वामी चरित्राचा 3 अध्याय आणि 11 माळी अशी करून आपल्याला आरती करून नैवेद्य दाखवून अशी सेवा आपल्याला रुजू करायची आहे. Shri Swami Samarth. Like, share, subscribe.